वाकेश्वरकरांचं भव्य दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जवळजवळ दोनशे सत्तर बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी सर्व बैलगाडी मालक, चालक आणि बैलगाडा प्रेमींचे प्रथमतः या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळांनी यात्रा कमिटी वाकेश्वर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल. शांतता राखा, निकाल ऐकायचे जो पंचांनी या ठिकाणी निकाल आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सुंदर असं भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न दीपक निगडेंनी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. राजू शेठ जुगदर कर्नल, प्रितेश भैया जुगदर कर्नल आणि राजू पाटील आगार शिवनगरकरांचा महान भारत केसरी लक्ष्मणराव पळाला आणि त्याच्या जोडीला दीपक सेठ निगडे नेरकरांचा पकड्या पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. भव्य देव वाकेश्वरकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी कुमारी सानवी गराम करंडे शाळगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. शंकर ड्रायव्हर शाळगावकरांचा पक्ष आणि निलेश कारंडे यांचा घरचा साथ पळाला. पक्ष आणि आमदार हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. वाकेश्वरकरांचं यात्रेचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी नवखंडनाथ प्रसन्न मयूर सनस पन्नारे या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. स्वप्नील सनस, मयूर सनस आणि निलेश गावडे करावागत पन्नारेकरांचा पोपटा पळाला आणि त्याच्या जोडीला आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा यांचा संग्राम पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. वाकेश्वरकरांचं यात्रेचं भव्य दिव्य मैदान या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी गणेश पलतडे योगेश सुरवसे समानावर शिवतर या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. किशोर चव्हाण येळे कामटी यांचा चौकड आणि लाला नाना शिंदे समानावर शिवतरकरांचा वजीर पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आणि भव्य दिव्य वाकेश्वरकरांचं मैदान आणि या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न परिक्रम गलंडे विरकलवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. विक्रम सेठ गलंडे विरकलवाडी यांनी शिवालयावर कुसमोडेकरांचा निशाण पळाला आणि त्याच्या जोडीला सुमित दत्तात्रय जाधव पुसेगावकरांचा पक्षा पळाला. हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
वाकेश्वरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी. दोन गाड्यामध्ये अठी आणि तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून दोन्ही गाडी विजय गणपत भूप खटाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. विजय गणपत भूप खटाव आणि भैया जगदाळे खटाव यांचा घरचा साथ पळाला. सुंदर आणि सोन्या हे आजच्या मैदानातील वाकेश्वर भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि वाकेश्वरकरांचं भरत यात्रेचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून दोन्ही गाडी विकास दळवी वाकेश्वर या गाडीचा पहिला क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. विकास दळवी वाकेश्वरकर नावा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. अधिक पैलवान कळंबी बापूसाहेब बांडरे वाघोले आणि उमेदचंद हरपळे फुरसुंगीकरांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला बापूराव मदने कोकणा आणि संभाजी पटोळे गोरसाळे यांचा गजा पळाला. सरपंच आणि गजा आजच्या भव्य दिव्य भरत यात्रेतील एक नंबरचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचा.